तू काहीच करू नको, फक्त घरात धुणं भांडी फरशी कर आणि लेकराला पाय, लेकराचं कर, एवढंच चालू असतं सगळ्यांचं. हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? मी पण मस्त आणि मजेत आहेत. ऊन पडलेले तर ऊन चमकतंय डोळ्यावरती. आणि आज गुरुचरित्राचं पारायण चालू झालेलं आहे आणि मी पण केंद्रामध्ये पारायण चालू केलेलं आहे. सकाळी 5 वाजेपासून उठलेली होती, आता 11 वाजलेत, घरी आलेली आहे. सकाळचं काय ब्लॉग घ्यायला जमलं नाही, कारण की सगळं मला तयार करून जायचं होतं. <clears throat> सकाळी स्वयंपाक करून गेलेले मी, भाजी चपाती. एक मिनटं मी दार लावते जरा, किचनचं लय ऊन येते बाहेरून. स्वयंपाक करून गेले होते मी सकाळी आणि तुम्हाला दाखवते मी मटकीची भाजी बनवली होती. हे बघा, मटकीची भाजी, चपात्या बनवून गेले होते, प्रांजलच्या पप्पांचा डब्बा करून गेले होते, प्रांजलला टिफिन बनवून ठेवला होता आणि माझा चहा केला होता. प्रांजलच्या पप्पांचा आणि त्यांचा चहा बाकी होता, तर त्यांना बोललं तुम्ही चहा करून प्या आणि प्रांजलला सकाळी उठवा, तिचं आवरा आणि तिला स्कूलला घेऊन जा, तिचा पेपर चालू आहे. तर यांनी 8 वाजता मला सोडलं, 7:30 7:45ला मला सोडलं केंद्रामध्ये. आणि काहीच नव्हतं करायचं घरामध्ये कामं, फक्त पोरीचं आवरायचं आणि यांचं आवरायचं होतं. तरी पण माझ्यावरती ताण मारून गेले. तर काय तर तू पोरीला उठून आंघोळ घालून जायचं होतं, तिचं आवरत नाही, ती माझ्याकडून आवरत नाही, असं थोडी असतं. मीच माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या उचलायच्या असतात का? तुमचं कर्तव्य नाही का पप्पा म्हणून काहीतरी करायचं? हां, तुम्ही पण करायचं ना. स्वयंपाक झालाय, देवपूजा झाली, घरं झाडून झुडून झालेले होते, फक्त धुणं आणि भांडे माझे बाकी आहे, तर ते मी तिथून आल्यावरती करणार होते. आणि फक्त प्रांजलला आंघोळ घालायचं, तिचं स्कूलचं आवरायचं, तिचा टिफिन भरून ठेवला होता, पाण्याची बॉटल भरून ठेवली होती, ड्रेस काढून ठेवला होता, तिचं फक्त आंघोळ घालून आवरून द्यायचं आणि यांनी आंघोळ करून चहा प्यायचं, फक्त एवढंच बाकी होतं. एवढं पण जर जमत नसेल तर मग कसं होणार? सगळं बायकांनीच करायचं का? सगळं मीच करू का? हां, पण यांचं पण काही कर्तव्य असतात ना, की बाप म्हणून काहीतरी मुलांचं आवरायचं सकाळी सकाळी. एक तर मागच्या वर्षी मी घरात पारायण केलं होतं, तर घरामध्ये तेव्हा पण लहान होती म्हणून मी घरात केलं, तेव्हा काय शाळेत जात नव्हती. आता शाळेत जायला लागली आहे, म्हटलं केंद्रात करूया. इथं कसं घरामध्ये कामं आवरण्यात याच्यातच दिवस जातो, परत बसलं तर मग आळस येतो वाचायला, कारण की 2-2.5 तास लागतात ते वाचायला एक दिवसाला. तर मग केंद्रामध्ये कसं गेलं तर टाईम निघून जातो आणि घरामध्ये कसं आवरत बसायचं, हे काम बाकी ते काम बाकी, सारखं तेच डोक्यात असतं. त्याच्यामुळे म्हटलं मी ह्या वेळेस काही करून केंद्रातच करणार आहे पारायण. तर आता केंद्रात पारायण करायला बसले तर एकदा घरी आले तर घरी असं राडा रे देवा. प्रांजलचं स्कूल असतं 9:30ला, प्रांजल गेली 10:30ला, तर ती रडत रडतच पाठवली. शाळेचा ड्रेस पण इथंच आहे, शूज पण इथंच आहे, फक्त बॅग घेऊन गेलेत. आणि टिफिन दिला का नाही काय माहिती.
हां, टिफिन दिलेला आहे. मला तर असं वैताग आला ना तिथून आल्यावरती, काय करून काय नाही. स्वतःचा चहासुद्धा नाही पिले. इथून आल्यानंतर मी चहा करून दिला. बघा किचनचे भांडे जसं जे सगळं किचनवर चहा सांडून ठेवला. काय एक दिवससुद्धा ॲडजस्ट करू शकत नाही. फक्त 7 दिवसाचा प्रश्न आहे आणि 7 दिवससुद्धा कोणी ॲडजस्ट करून घेत नाही. आणि वरून बायकांनाच बोलायचं, घरी काय काम आहे, घरी काय काम आहे. मलाच बोलतात ते, घरी काय काम करती, घरी काय काम करती, घरी काय करती, घरी काय करती, फोनवरच असती आणि याच्यावरच असती. काय काय कामं करणार तरी? 7 दिवस तरी नको का देवासाठी द्यायला? आयुष्यभर तर घरातच कामं करायचे दिवस जातात ना. देवाचं पण नको का काही करायला? यांना तर देवाचं काही घेणंच देणंच नाही आहे, पण मी करते त्याच्यात मला मागं ओढायचा प्रयत्न करतात नुसतं. माझा तर आज असा जीव असा वैतागल्यासारखं झालं आहे ना, बस कधी. एवढं मी मन फ्रेश करून 5 वाजेपासून उठून सगळ्यांचं आवरून ठेवलं होतं. नुसतं आयतं पाहिजे असं सगळं, आणि वरून मलाच बोलायचं, चिडचिड चिडचिड करून गेले नुसते. उद्यापासून तुला सोडवायला येणार नाही, तुझं तू जायचं, तुझं तू यायचं, मला काय सांगायचं नाही, पोरीला आंघोळ करून घालून घेऊन जायचं. कुठं कुठं लक्ष देणार आहे तरी मी पण, मला पण जीव आहे ना. आता बघा घरात, पुढच्या घरात पण आहे ना अजून आथुरणाचं तसेच आथुरणं पडलेले आहे आमचे, मी तुम्हाला दाखवते. प्रांजलचे आजोबा झोपलेले होते. हे बघा इथं प्रांजलच्या आजोबांचे आथरून तसेच आहे, चहाचे कप तिथे तसेच आहे. मी देवपूजा झाडू मारून गेलेले होते. प्रांजलचा आज पीटीचा ड्रेस आहे. प्रांजल आज युनिफॉर्ममध्ये गेलेली नाही आहे, पीटीचा ड्रेस घरीच आहे, शाळेचा युनिफॉर्म इथं पडलेला आहे. अजून भांडे घासायचे. मी म्हटलं भांडे आणि कपडे मी आल्यावरती करते. बघा इकडं आतरून फक्त खाटावर टाकून ठेवलंय, सगळा राडा तसंच करून ठेवलाय. एक वस्तू खाली जर पडलेली असली ना वरती उचलून कधी ठेवणार नाहीये. असा राडा बघून माणसाला वैताग येतो ना. दिवस दिवस सकाळ उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत तेच कामं असतात बायकांना. उठा, पोरांचा आवरा, धुणं धुवा, भांडी घासा. म्हणजे तुम्ही पैसे कमवायला जाते, मग आम्ही इथं घरी काय करतो? घरातले कामं किती महत्त्वाचे आहेत. एक दिवससुद्धा सहन नाही होत आणि वरून बोलून दाखवतात की असं नाही, तसं नाही, तसं नाही, असं नाही. मला लय आज माझा आज सकाळचा दिवस एवढा छान गेला आणि घरी आल्यानंतर बघितलं नाही यांच्याकडे, यांचे तोंड असे फुगलेले होते सगळ्यांचे. किती कोणासाठी किती करा, पण आपल्यासाठी स्वतःसाठी वेळच नसतो कधीच. त्यांना काय वाटतं, आम्ही कमवतो, आम्ही कमवतो, मग आम्ही काय कमवतो का घरी? लेकरांना सांभाळणं जोग वाटतो माणसांना.
कोणत्याच गोष्टीमध्ये समजून नाही घेणार कधीच. मला आज खूपच राग येत आणि आले आले लगेच माझ्यासोबत मला घ्यायला नाही आले. मी उबेर बुक केलं आणि उबेरनी आले. घ्यायला पण नका येऊ म्हणलं. 11 वाजेपर्यंत तर घरीच होते, पण नाही आले घ्यायला. आता उद्या तर तुम्ही तुझे तू जायचं, तुझे तू यायचं, मला काही सांगायचं नाही. आणि तुझ्या तू पुरीला आंघोळ पण घालून ठेवायची, म्हणजे मी फक्त शाळेत नेऊन घालीन तिला, बस, दुसरं काहीच नाही करणार त्याचंवालं. म्हणजे सगळी जिम्मेदारी माझीच आहे का मुलांना सांभाळायचं? मी तर दिवसभर सांभाळते तिला, पण एक 7 दिवसचा प्रश्न आहे, तो पण तुम्ही ॲडजस्ट नाही करू शकणार. काय उपयोग मग माझा? माझ्या मनासारखं मला काही जगताच येत नाही ना. मी काय तिकडे काय आयुष करायला नाही जाते. आपलं देवाचं 7 दिवस आपलं पारायण करावं, घरात नाही होत म्हणून बाहेर करावं, की जेणेकरून घरात जर काही अडचण आली तर इथं कोणी वाचायला नाही आहे. आणि तिथं जर अडचण आली तर तिथं ते असं वाचून घेतात. काही जर एकदम एमर्जन्सी काय आलं कोणाचं तर ते वाचून घेतात. म्हणजे आपल्या इच्छा सगळ्या मारायच्या संसारासाठी आणि आपल्या इच्छांचा कोणीच काही विचारच करत नाही. आपल्याला काय आवडतं काय नाही आवडत काहीच नाही. कधी पार्लरला जाणार नाही, कधी कोणत्या गोष्टी हट्ट करणार नाही, कधी कपड्याचा हट्ट करणार नाही. तरी यांचे तेच नखरेच. कधी बायकोला एक दिवस सुद्धा सांभाळून घेणार नाही. कोणाजवळ व्यक्त करावं म्हणून मी व्हिडिओ काढला. कोणाजवळ बोलायचं तरी, आपल्या मनातलं कोणाला सांगायचं तरी. सगळ्यांच्या आयुष्यात असंच असतं, पण कोणीतरी कुठंतरी समजून घ्यायला पाहिजे ना. नुसतं घर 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 करून बोर होतं माणूस. एक दिवस असं म्हटलं 7 दिवसाचं तरी पारायण असलं तर कुठंतरी मनाला शांती मिळेल, कुठंतरी भारी वाटेल. आणि कोणासाठी करते मी? आपल्या घरात सुख शांती समाधान लाभावं याच्यासाठी सगळं ओरडा घेते. सकाळपासून उठते, संध्याकाळ पहाटेपासून उठून बसले, स्वयंपाक केला, सगळं आवरलं सावरलं, सगळ्यांची तयारी केली. कशासाठी केली? मला एकटीला पुण्य भेटणार आहे का? आपल्या घरासाठीच पुण्य मिळवायसाठीच मी गेले ना. लोक काय काय करतात, जेंट्स लोकसुद्धा तिथं कितीतरी आलेले होते आणि यांना फक्त मला तिथं सोडवायचं सुद्धा जमत नाही. नाही जमत तर नाही जमत, पण लेकराचं सुद्धा करायला जमत नाही. कणतच नाही निघत लेकराची ना, कसं कणत निघणार? सवयी नाही ना कधी लेकराला जवळ घेऊन आंघोळ घालायची किंवा कधी तिला कपडे घालायचे, कधी तिची वेणी फणी करायची, कधी सवय आहे का? फक्त उठायचं, चहा पाणी प्यायची, आंघोळ करायची आणि दुकानात जायचं, एवढेच कामं जमतात फक्त. वरतून बोलायला तयार असतात, हे वेळेत नाही झालं, ते वेळेत नाही झालं.
या 7 दिवसात घरात किटकिट नाही पाहिजे, पण आमच्या घरात तर पहिल्या दिवसापासूनच किटकिट चालू झालेली आहे. आणि कोणाला असं काही वाटतच नाही का मी काहीतरी काहीतरी केलं तर सगळ्यांच्या असे पोट दुखायला चालू होतात. आजोबाचं एक पट, ते पप्पाचं दुप्पट. तू काहीच करू नको, फक्त घरात धुणं भांडी फरशी कर आणि लेकराला पाय, लेकराचं कर, एवढंच चालू असतं सगळ्यांचं.